स्ट्रॉबेरी आरोग्यासाठी चांगल्या असतात, कारण त्या आवश्यक पोषक तत्वांनी परिपूर्ण असतात. त्या व्हिटॅमिन सी, मॅंगनीज, फॉलेट आणि पोटॅशियमचा उत्तम स्रोत आहेत. स्ट्रॉबेरीमध्ये अँटीऑक्सिडंट्स देखील भरपूर असतात, जे शरीराला अँटीऑक्सिडेटिव्ह ताण आणि जळजळीपासून संरक्षण करण्यास मदत करतात. चला तर मग पाहूया स्ट्रॉबेरी खाण्याचे 10 फायदे. नंबर 1, मुबलक अँटीऑक्सिडंट्स. स्ट्रॉबेरी हे व्हिटॅमिन सी, अँथोसायनिन्स आणि एलाजिक ॲसिडसारख्या अँटीऑक्सिडंट्सचे समृद्ध स्रोत आहेत. हे अँटीऑक्सिडंट्स शरीराला मुक्त रॅडिकल्समुळे होणाऱ्या नुकसानापासून संरक्षण करण्यास मदत करतात, ज्यामुळे हृदयरोग, कर्करोग आणि मधुमेह यांसारख्या दीर्घकालीन आजारांचा धोका कमी होतो. नंबर 2, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. स्ट्रॉबेरीमध्ये असलेले व्हिटॅमिन सीचे उच्च प्रमाण रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करण्यास मदत करते, संक्रमणाशी लढण्यास आणि एकूण आरोग्यास प्रोत्साहन देते. तुमच्या आहारात रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे पदार्थ समाविष्ट केल्याने तुमचे एकूण आरोग्य सुधारण्यास मदत होऊ शकते. नंबर 3, हृदयाच्या आरोग्याला चालना देते. स्ट्रॉबेरीमध्ये फायबर, फ्लेव्होनॉइड्स आणि पोटॅशियमसारखे हृदयासाठी निरोगी पोषक घटक असतात. स्ट्रॉबेरीचे नियमित सेवन केल्याने रक्तदाब कमी होण्यास, हृदयाचा धोका कमी होण्यास आणि हृदयाचे आरोग्य सुधारण्यास मदत होते. स्ट्रॉबेरीमध्ये अँटीऑक्सिडंट्स देखील भरपूर असतात, जे हृदयाचे आरोग्य वाढविण्यास मदत करू शकतात. नंबर 4, मेंदूचे कार्य वाढवते. स्ट्रॉबेरीमध्ये मेंदूचे आरोग्य सुधारणारी संयुगे असतात, जसे की अँथोसायनिन्स, जे मेंदूला ऑक्सिडेटिव्ह ताणापासून संरक्षण देतात आणि वयाशी संबंधित संज्ञानात्मक घट होण्याचा धोका कमी करतात, हे सिद्ध झाले आहे. मेंदूचे आरोग्य वाढवणारे पदार्थ खाल्ल्याने मेंदूशी संबंधित काही दीर्घकालीन आजारांचा धोका देखील कमी होऊ शकतो. नंबर 5, डोळ्यांच्या आरोग्यास मदत करते. स्ट्रॉबेरीमध्ये व्हिटॅमिन सी सारखे अँटीऑक्सिडंट्स आणि इतर पोषक घटक असतात, जे चांगली दृष्टी राखण्यासाठी फायदेशीर असतात. स्ट्रॉबेरीचे नियमित सेवन केल्याने वयाशी संबंधित मॅक्युलर डिजनरेशनचा धोका कमी होतो आणि डोळे निरोगी राहतात. नंबर 6, दाहक विरोधी गुणधर्म. स्ट्रॉबेरीमध्ये अनेक दाहक विरोधी संयुगे असतात, जे शरीरातील दाह कमी करण्यास मदत करतात. दीर्घकालीन दाह विविध रोगांशी जोडलेला आहे आणि स्ट्रॉबेरी खाल्ल्याने दाह कमी होण्यास आणि संबंधित आजारांचा धोका कमी होण्यास मदत होते. नंबर 7, वजन कमी करण्यास प्रोत्साहन देते. स्ट्रॉबेरीमध्ये कॅलरीज कमी आणि फायबरचे प्रमाण जास्त असते, ज्यामुळे ते वजन कमी करण्याच्या आहारात एक उत्तम भर घालतात. उच्च फायबरयुक्त पदार्थ पोटभरतीची भावना निर्माण करण्यास मदत करतात, ज्यामुळे एकूण कॅलरीजचे प्रमाण कमी होते. तुमच्या दैनंदिन आहारात कमी कॅलरीज असलेली फळे समाविष्ट करणे वजन कमी करण्यास खूप उपयुक्त ठरू शकते. नंबर 8, रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करते. गोडवा असूनही स्ट्रॉबेरीमध्ये ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो, म्हणजेच ते रक्तातील साखरेची पातळी जलद वाढवत नाही. यामुळे ते मधुमेह असलेल्या लोकांसाठी किंवा रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करू इच्छिणाऱ्यांसाठी योग्य बनते. नंबर 9, निरोगी पचनास मदत. स्ट्रॉबेरी हे आहारातील फायबरचा चांगला स्रोत आहे, जे निरोगी पचनास प्रोत्साहन देते आणि बद्धकोष्ठता प्रतिबंधित करते. स्ट्रॉबेरीचे नियमित सेवन केल्याने आतड्यांच्या हालचाली नियमित होतात आणि एकूण आतड्यांचे आरोग्य सुधारते. नंबर 10, बद्धकोष्ठतेवर उपयुक्त. स्ट्रॉबेरी फायबरचा चांगला स्रोत असल्याचे आढळून येते. याचे सेवन पचनासाठी रामबाण उपाय मानले जाते. स्ट्रॉबेरी बद्धकोष्ठतेसारख्या समस्यांपासून मुक्त होण्यास उपयुक्त ठरू शकते. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.